नमस्कार, मी Khadtar Prawas वर्तमानपत्राचे व Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आपण एक विशेष मुलाखत आज आपण घेणार आहेत. मुलाखत यासाठी घ्यायची की लोहारा आणि उमरगा हे विधानसभा मतदारसंघ SCला राखीव आहे आणि या SC मतदारसंघामधून इच्छुक उमेदवार बरेचसे असतात, पण काही लोक अपक्ष मागतात, अपक्ष लढायचा विचार करतात, काही लोक अधिकृत नॅशनल पार्टीकडे तिकीट मागतात, काही लोक प्रादेशिक पार्टीकडे तिकीट मागतात. पण एक तरुण आपल्याकडे या ठिकाणी आहे, तो मूळचा राहणारा गांजाचा वडगाव हे गाव लोहारा तालुक्यामध्ये असल्यामुळे लोहारा आणि उमरगा या मतदारसंघामध्ये मला न्याय मिळावा अशी भूमिका डॉक्टर प्रतीक सूर्यवंशी या तरुणाची आहे आणि त्यांनी भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीकडून तिकीट मागणी केलेली आहे. पाहूया, आपण त्यांना विचारूया की काँग्रेस पार्टीकडंच का तिकीट मागितलं, इतर पक्षाकडे का नाही आणि नेमकी तुमची तयारी काय आहे, या सगळ्या गोष्टीला आपण त्यांच्याकडून विचारू. नेमकं काय आणि कशा पद्धतीनं या निवडणुकीच्या सामोरं जाण्याची तयारी प्रतीक सूर्यवंशी यांनी केलेली आहे ते आपण त्यांनाच विचारूया. डॉक्टर साहेब, नेमकं नमस्कार, जय भीम. तुम्हाला का वाटलं की बाबा काँग्रेसकडूनच तिकीट मिळालं पाहिजे आणि काय अपेक्षा आहे तुमची त्या भागामध्ये?
काँग्रेसकडून का ह्याचं आत्ताच्या घडीला खूप मोठं आणि योग्य प्रश्न आहे. का तर राज्यात असो किंवा देशात असो, भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आहे आणि भारतीय जनता पार्टी असो किंवा बाकीचे कुठले पक्ष असो, यांच्याकडे यासाठी तिकिटाची मागणी केली नाही, कारण काँग्रेस हा वर्षानुवर्षे चालत आलेला पक्ष आहे, स्वातंत्र्याच्या पूर्वीचा पक्ष आहे आणि काँग्रेसची एक प्रतिमा आहे की बाबा सेक्युलर पक्ष आहे. काँग्रेसनं प्रत्येक समाजासाठी न्याय दिलेला आहे आणि आमची अजून इच्छा आहे की काँग्रेस इथूनही पुढे देणारच आहे, त्यात काही वाद नाही. राहुल गांधींनी एक लोकसभेला एक त्यांनी खूप चांगलं योजना म्हणजे खूप त्यांनी प्रचार केला संविधानाचा आणि संविधान कसं भाजप बदलू शकते आणि संविधान बदलल्यावर काय होईल ही भूमिका मांडली. आणि मी राहुल गांधीचा खूप पूर्वीपासूनच मी त्यांचा एक प्रकारचा चाहता आहे. राहुल गांधीचा म्हणण्यापेक्षा एक प्रकारे काँग्रेस पक्षाचा, काँग्रेसच्या विचारसरणीचा. आणि मला कुण्याही अशा पक्षात जायचं नाही की जिथं जातीय दंगली, भांडणं, माणसा माणसात भेद होईल, अशा पक्षात मला जायचं नाही.
एक वेळ अपक्ष लढत मी आयुष्यभर, पण मी त्या भाजपमध्ये त्या RSSमध्ये जाणार नाही. अनटिल अँड अनलेस जोपर्यंत त्यांनी त्यांचा जातीवादाचा तो माणसात दंगली घडवणं हे घडवणं जोपर्यंत बंद करत नाही तोपर्यंत. आणि काँग्रेस असं मी कुठंच ऐकलं नाही की काँग्रेसनं दंगली घडवल्या. तुम्ही ऐकले का कधी? कधीच नाही. त्यामुळे मी काँग्रेसकडे एक सेक्युलर आणि एक प्रोग्रेसिव्ह पक्ष आहे, त्यामुळे मी मागतोय.
काँग्रेस पक्ष आता उस्मानाबाद जिल्ह्यात समूळ नष्ट झालेला आहे असं लोकांचं मत आहे आणि तरी सुद्धा लोकांची मर्जी काँग्रेसमध्ये आहे. काय तथ्य आहे नेमकं काय आहे?
कसं आहे सर, काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे. आपल्या जिल्ह्यात 4 मतदारसंघ आहेत आणि चारीपैकी एकामध्ये सुद्धा काँग्रेस नाही विधानसभेला. हे खूप मोठं अपयश आहे सर. एखाद्या राष्ट्रीय पक्षाचा एखादा प्रतिनिधीच नाही जिल्ह्यात, ही खरं तर खूप मोठी खंत आहे सर. आणि आजपर्यंत तुम्ही बघताय काँग्रेसचं 3 टर्म झाला आमच्या उमरग्या लोहाऱ्यात तिकीट घेऊन लढवत होते लोक, पण तिन्ही वेळेस ती पडले. काय रिझन असेल सर? एक माणूस तिथं 3 टर्म निवडून येतोय, पण तिथं कुठला विकास झालेला नाही. मी जातोय तसंच मी ज्यावेळेस लहानपणी शिकायला होतो उमरग्या तालुक्यात तुगाव गाव आहे, आजही तीच परिस्थिती आहे सर. इथले लोक कामाला जातात कुठं पुण्याला, इकडं तिकडं. पुण्यातलं कोण आले का इकडं कामाला कधी? हीच सगळ्यात मोठं अपयश आहे ना सर.
मग तुम्ही कसे बदलू शकता हे अपयश जे आहे त्याला यशामध्ये कसं परिवर्तन करणार आहे तुम्ही? काय करणार नेमकं?
सर मी सर्वात पहिल्यांदा तर माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे की एक शैक्षणिक संस्था, लोक आपले लातूरला जातात, शैक्षणिक संस्था इथं सुद्धा का इथलेच लोक आहेत ना, लातूरला जाणारे कुठले लोक आहेत? आपलेच लोक आहेत, तिथं जाऊन टॉप करतात, इथं का करत नाहीत? एक वातावरण निर्मिती गरजेची आहे सर. वाचनालय असू द्या, म्हणजे बाबा असा आपली एक सवय नाही. राजकारणातलं सगळ्यात मोठं तुम्हाला एक भानगड सांगतो सर. कुठले तरी 4 टवळके गोळे करायचे, त्यांना थोडेसे पैसे द्यायचे आणि आपले काम माझ्या मागं किती समाज आहे असं दाखवायचं. ही प्रतिमा सर्वात पहिले बंद झाली पाहिजे. कुठला कलेक्टर होताना माणूस 4 लोक घेऊन फिरतो का हो? जिल्ह्याचा कलेक्टर आहे का नाही तो? काही लोक म्हणजे प्रदेशचे राज्यातले लोक देश पातळीवरचे नेते म्हणतात तुमच्या मागे कुठं लोक आहेत. अरे लोक काय वराती मागे घेऊन जायचे का? आपण काय नवरदेव आहे का 24 तास लोक घेऊन फिरायला? आणि हेच एकमेव कारण आहे. आता एखादा आमदार आहे, तो काय करतो, 4 लोक पकडायचे, त्याला पैसे द्यायचे, पोसायचं, त्याच्या मागं आहे जोपर्यंत आहे. मग बाबासाहेबांनी सांगितलं होतं तुम्ही शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि असा माणूस लाचारच बनतो सर. मला ही पद्धतच नष्ट करायची आहे कार्यकर्त्याची. कार्यकर्त्याची गरज नाही ना सर. मग मी असे काहीतरी डेव्हलपमेंट करेन की लोक समाज हुशार झाला पाहिजे.
कार्यकर्त्याची गरज नाही तर मतदार तुम्हाला कसं काय गोळा करणार?
काय नाही असं म्हणायचं नाही, कार्यकर्त्याची गरज नाही असं म्हणत नाही मी. कार्यकर्त्याला 24 तास आपल्या मागं घेऊन फिरणं आपल्या फायद्यासाठी ही चुकीचं आहे म्हणतो मी. कार्यकर्ता तर तुम्ही असो, मी असो, हिने असो, आपण कार्यकर्तेच आहोत. देशाचे असू द्या, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे असू द्या, पण ही पद्धत कुठं तर बंद झाली पाहिजे सर.
उमरगा आणि लोहारा या दोन तालुक्यामध्ये किती गाव आहेत?
सर 350च्या आसपास गाव आहेत.
हा.
350 गावामध्ये किती गावामध्ये तुम्ही फिरला?
मी सर एक कमीत कमी एक 60-70 गावात फिरलोय मी आता 4-5 दिवस.
बर, काय काय सध्या काम काय केलंय कार्यकर्त्याच्या बाबतीत?
मी तिथं जाऊन सर फक्त हेच पाहत होतो, म्हणजे मला कसा रिस्पॉन्स मिळेल तिकडं, मी हेच पाहत होतो की मला त्यांचं म्हणणं असं आहे, सर तुम्ही थांबा, तुम्हाला तिकीट मिळालं तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
कसा रिस्पॉन्स मिळालाय कसा? हा,
का तर त्यांचं एक असं आणि मी सुद्धा स्पष्ट सांगतोय, माझ्याच मागं पळा असं मी म्हणत नाही तुम्हाला.
बर, बरोबर,
मी तुम्हाला काय म्हणतोय, ज्याला बी तिकीट देईल लोकशाहीवादी माणूस असावा, लोकशाही मानणारा. मी एकदा आमदार झालो तर सर मी पुन्हा त्या आमदारकीकडे जाणारच नाही. का तर एकदाच माणसानं थांबावं, आयुष्यभर काही ते आपलं म्हणजे पुन्हा नाही सर, हे माझा शब्द आहे तुम्हाला.
बर बर. एक वेळेस आमदार झाले की पुन्हा आमदारकीला उभारणार नाही. पुन्हा जनतेचं मत आलं तर?
जनतेचं आलं तर आता किती जनतेचं उगाच लोक.
आता ज्ञानराज चौगुले हा माणूस 3 टर्म इथं आमदार आहे आणि विकास तर काहीच नाही.
हा आहे आहे विकास काय नाही.
मग तुम्ही कसं काय घडवणार आहे आणि ज्ञानराज चौगुलेकडे कसं बघता तुम्ही?
ज्ञानराज चौगुले म्हणजे एक टोटल की आमदार म्हणजे एखादा आमदार, एखादा स्टुडंट पास होतो, फेल होतो, बरोबर आहे.
हा,
आपण त्याला कसं ॲनालिसिस करतो, फेल झाला भाऊ 35% 50%च्या खाली गेला तर. ज्ञानराज चौगुले हे एक आमदार कसा फेल असतो त्याचं एक जिवंत उदाहरण आहे.
कसं आहे?
सर तुम्ही तिथे एक ब्रिज जाऊन बघा, तिथं ब्रिजची बांधकाम चालू आहे.
हा, चालू आहे, पाहतोय मी, पाहतोय.
ते किती वर्ष ब्रिजचं बांधकाम चालू आहे सर तिथं? हां, किती वर्ष असते लिमिट?
हा हा,
हां, म्हणजे आम्ही लहान होतो, आता माझ्यासोबतच्या मुलाचे लग्न झाले, त्यांना मुलं झाले, तरी तो ब्रिज बनतोय. असा कुठला ब्रिज आहे सर तो?
बर.
हां, तिथे किती मोठे युनिव्हर्सिटी आणल्या, म्हणजे कॉलेजेस चांगले केले, ते SC मधून आहेत सर. आता SC मध्ये काय आपण भेदभाव करत नाही, सगळे सेमच आहेत. महार मागचा किती बी असू द्या सर, SC आपल्याला एकत्र कशाला टाकले, आपण जवळपास सेमच आहेत सगळे. त्यांनी कधी SCच्या लोकांसाठी आवाज उठवला सभागृहात? किती वेळेस उठवला? सब डिवाइड करायचं ज्यावेळेस ठरलं, सगळ्या लोकांनी आंदोलन केलं.
आता त्यांनी जवळजवळ कोट्यावधी रुपयाचे कामं आणलेत. मला वाटतं 140 का काय कोटी रुपयाचे कामं दोन्ही मतदारसंघामध्ये कामं चालू आहेत आणि एवढे कामं मोठे आणलेले आहेत, अशाही बातम्या आम्ही वर्तमानपत्रात पाहिलेल्या आहेत. तुमचं काय मत आहे त्यांच्या बाबतीत?
सर निधी आमदारांना आणणं म्हणजे काय मोठी गोष्ट नाही.
बर,
मी जर निधी आणला जाऊन, मी कुठल्या संविधानिक पदावर नाही, ही मोठी गोष्ट आहे. आमदार आहे, निधी मिळणारच, नाही मिळाला तर तुमच्यात काय ताकद नाही.
म्हणे आमदार आहेत, निधी आणला, पण तो काम करायला का तो?
हा, आणलाच पाहिजे सर. मग मी तेच म्हणतोय, 15 वर्ष झालं, 15 वर्षात किती आला आणि मागच्या 2 महिन्यात किती आला, वर्षभरात किती आला निधी? शिवसेना फुटली आणि लोकसभेचे चित्र पलटलं, त्याच्यानंतर किती निधी आला, ह्याचं ॲनालिसिस केलं पाहिजे.
बर
मी 14.5 वर्षात एवढा आणला आणि ह्या राहिलेल्या 6 महिन्यात एवढा आणला आणि मी एवढं कामं केली.
बरं, ज्ञानराज चौगुले म्हणतात की मी फार प्रामाणिक आहे, एकनिष्ठ आहे.
हां,
मग उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी ज्या तिकिटावर सही करून यांना आमदारकीचं तिकीट दिलं, त्याच्यावर हे निवडून आले.
मग त्यांच्यासोबत ते एकनिष्ठ राहिलेले नाहीत, मग जनतेसोबत ते एकनिष्ठ राहतील का?
आता हे माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच दिलेलं आहे सर. कसं असतंय, त्यांनी जनतेसोबत आमदार असू द्या किंवा साधा सरपंच असू द्या, त्याला नेमलंय कशाला? जनतेसाठी नेमलेलं आहे.
बर
ती काय त्यांची घरं बांधवायला नेमलेलं नाही सर.
बर.
आता वैयक्तिक कुणाच्या आयुष्यावर आपण बोलू नये, पण आता मी ज्या उमरगा लोहारा मतदारसंघात फिरलो सर, तिथं लोकांची अशी चर्चा होती की इतकी बाबा अमाप संपत्ती आली कशी? म्हणजे एखाद्या आमदारीसाठी सर, मी आज डॉक्टर आहे, मी काम करतोय, रुग्णसेवा करतोय, आमच्याकडे तर अजून कुठला काय पैसा नाही बाबा. आम्ही तर हां हो, MBBS आहे सर, शिक्षण चालू आहे अजून माझं, सोबतच समाजसेवा आणि ह्या राजकारणाकडे आहे, अजून पुढे शिक्षण घेत आहे मी.
तुम्ही MBBS आहेत का? बर बर. कसं वळला तुम्ही इकडे डॉक्टर पेशा सोडून इकडे कसं वळायची इच्छा कशी काय झाली?
इच्छा म्हणजे सर, त्याला सगळ्यात मोठं कारण आहे नरेंद्र मोदी आणि अमित शहा.
बर बर.
का तर मी जेव्हा माझा काय रस नव्हता आणि आमच्या घरात बी आमचे वडील लेक्चरर आहेत, कुणालाच काय पॉलिटिक्समध्ये इंटरेस्ट नाही, पण मी जे बघितलं आणि मी बाबासाहेबाचे अण्णाभाऊसाठी असू द्या, हे वाचले लोक, त्यांनी जे विचार मांडलेत सर, आणि आपण काय करायलो आहे बाबा, माझ्या घरात माझे भाऊ बहीण डॉक्टर आहेत, मी घरी सांगून टाकले, मी एखादा समाजासाठी द्या म्हणून चला, आपण एक वाक्य म्हणतोय. आणि माझी प्रेरणा आहे भगतसिंग. भगतसिंगांनी देशासाठी बलिदान दिलं सर, आज रक्त कोण काढून घेत नाही, त्यांनी जीव दिलाय आणि ह्या देशाची ही अवस्था झालेली आहे. म्हणजे त्यांना वाटलं जर असेल, त्यांनी जर बघितलं असतं फ्युचर टाईम मशीनमध्ये बघून, तर त्यांनी अक्षरशः काय मी कुणासाठी जीव दिलो ही असं वाटलं असतं. ही ब्रिटिशांनी आपल्याला लुटलं त्या काळात, पण ही आपलेच लोक आपल्याला लुटायलेत ना सर. किती दिवस? आज दवाखाना चांगला नाही, ह्याचा आपल्या तुम्हाला आम्हाला तोटा आहे सर. चांगला असेल तर आपल्या कमी पैशात आपलं होऊ शकते ना.
बर, लोहारा उमरगा या भागामध्ये तुम्ही आमदार झाल्यानंतर तुम्ही काय सुधारणा करावी, काय अपेक्षा काय?
सर, सुधारणा म्हणजे काय, अशी एक सुधारणा नाही. माझं पूर्णपणे हा फोकस राहील की माणूस पहिल्यांदा तरी चांगलं शिकला पाहिजे. गुन्हेगारी कुठे प्रत्येक गावात असते, कमी झाली पाहिजे, चांगल्या मार्गाने माणूस आला पाहिजे. त्याच्यानंतरचे मग आमदाराचे जी कामं आहेत ती मग निधी आणणे, डेव्हलपमेंट करणे, गावागावात शाळा बांधणे, विद्यालय बांधणे आणि असे बरेच आहेत सर. आता एक नाही, रस्ते चांगले बांधणे, दवाखाने चांगले सुसज्ज ठेवणे, हां, हे माझे असे अनेक काम आहेत सर.
ज्ञानराज चौगुले आमदारांनी तिथे एखादा मोठा उद्योग आणलाय का, की जे तरुण जे आहेत पुण्याला मुंबईला वगैरे कामाला जातात, ते कामाला जाणारे तरुण अडवण्यासाठी एखादा उद्योग वगैरे आणलाय का तिथे?
मला तर माझ्या तर नजरेत नाही, पण आणला असेल तर आता काय मला मी जेवढी माहिती घेतली त्यात नाही सर.
हा.
मग आता जर त्यांनी त्यांचा पर्सनल एखादा उद्योग तिकडे कुठं आणला असेल तर ती काय मला माहिती नाही सर.
बरं, तुम्हाला काँग्रेसकडून तिकीट नाही मिळाले तर काँग्रेसवर तुमची निष्ठा राहणार आहे का?
आता आजपर्यंत कुठे तिकीट भेटलंय का? आपण कुठे कुठल्या पदावर आहोत सर? तिकीट नाही भेटलं तर काँग्रेससोबतच आहे, पण भेटलं तर आपलं महाराष्ट्रातच सगळीकडे एक संघटन आहे माझा. आता मला तर काँग्रेसचा खूप मोठा फायदा होईल माझी डेव्हलपमेंट करण्यासाठी, फक्त उमरगा तालुकाच नाही तर मला तर बाबा माझा एक प्रयत्न आहे सर, प्रयत्न आहे की सगळीकडे डेव्हलपमेंट झाली पाहिजे.
प्रयत्न.
त्याला यश येईल अपयश येईल, मान्यवर काशीराम ह्यांना मी खूप मानतोय, त्यांनी जे प्रयत्न केलेत ते माझ्या डोक्यात आहेत, असे अनेक विचार आहेत सर.
बरं, काँग्रेसकडून समजा SCला कुणालाही तिकीट मिळालं तर तुमची जी कार्यकर्त्याची फौज आहे ते कुणाचं काम करेल?
100% काँग्रेसचं करणार सर.
बर. तुम्हाला नाही मिळालं पण इतराला मिळालं.
काँग्रेस उमेदवार. ठीक आहे, आता मला नाही मिळाला म्हणजे काय काँग्रेस चुकीची आहे असं होऊ शकत नाही ना.
बर बर तुमचा प्रयत्न आहे.
कदाचित मी कुठं एखाद्या माणसाला प्रयत्न करतो सर. आपण किती दूर उदाहरण ऐकले, मी 4 वेळेस प्रयत्न केला त्यावेळेस UPSC झालो. मी बी अजून 4 वेळेस करेन, पण होईल शेवटी काहीतरी लोकांसाठी भलं करायला, ही माझी इच्छा आहे सर.
बर. हो, येस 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 येस. बरं, आता लोहारा आणि उमरगा या दोन्ही तालुक्यामध्ये बॅकवर्ड समाज जास्त आहे, कष्टकरी समाज जास्त आहे आणि मध्यम मिडियमनी समाज जास्त आहे. काय करावं वाटतं याच्यासाठी?
सर सगळ्यात प्रथम तर मला वाटतं शेतकऱ्याचं आपण हित बघितलं पाहिजे सर.
तिकीट मिळो अथवा न मिळो, पण यांच्यासाठी काय काय करावं वाटतं, तुमचं मन काय सांगतं?
न मी तेच सांगतोय सर, माझं आता एक असं प्लॅनिंग चालू आहे की उमरगा लोहारा म्हणजे लोहाऱ्याच्या ठिकाणी जिथून माझं गाव आहे तिथून एक चांगल्या ट्रस्टच्या माध्यमातून एक हॉस्पिटल बांधायचं आणि प्रत्येक सुविधा ही एकदम अल्प दरात मिळावी सर.
बर बर.
ही माझा एकदम हेतू आहे. आता ती तिकडं तिकीट न मिळू न मिळू त्याचा मला काही फायदा नाही. तसं मी इथंही माझा एक विचार आहे, इथं बी चालू करायचे तिथेही चालू करायचे, पण त्याला अजून वेळ आहे सर. लगेच काय त्या गोष्टी शक्य नाही. आपल्याकडे काय देवेंद्र फडणवीस यांना तसं इलेक्ट्रॉल बॉन्ड्स देतात लोक, तसं आपल्याला कोण पैसे देणार आहे का? आपल्याला बँकात लोन देताना कर्ज देताना किती विचारपूस करते.
तर हे आहेत डॉक्टर प्रतीक सूर्यवंशी. यांची भावना खूप चांगली आहे. पक्ष तिकीट देईल नाही देईल हा भाग निराळा, पण आतापर्यंत ज्या पद्धतीनं मी काँग्रेसचं काम केलं आहे तेवढ्याच ताकदीनं ज्यांना तिकीट मिळेल त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहून काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आणि मी काँग्रेसचा आहे, काँग्रेससोबतच राहणार, आमची पूर्ण टीम घेऊन काँग्रेस मजबूतीसाठी काम करणार, अशा पद्धतीनं त्यांनी बाईटमध्ये सांगितलं आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर प्रतीक सूर्यवंशी तिकीट जरी नाही मिळालं तर हॉस्पिटलच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब जनतेची सेवा करण्याचं मानस त्यांच्याकडे आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर प्रतीक सूर्यवंशी कशा पद्धतीनं काम करतात ते येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच वेगवेगळे समाजकार्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.